नमस्कार मित्रांनो, डॉक्टर व्हायचं स्वप्न उराशी बाळगणारे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना स्टडी MBBS abroad अर्थात परदेशात MBBS अभ्यासक्रमाच्या संधी या विषयावर माहिती देणारा मराठीतला पहिला वहिला व्हिडिओ आपणासमोर सादर करीत आहोत. मी Vishal Deshmukh, United Studies Abroad consultant, आज आपल्यासमोर चर्चा करणार आहे भारतामध्ये MBBS सीट्सची संख्या आणि कॉलेजची उपलब्धता, MBBS होऊ इच्छिणारे विद्यार्थी आणि त्याचबरोबर उपलब्ध सीट्स यांचा तुलनात्मक अभ्यास, अयशस्वी विद्यार्थ्यांपुढील विविध पर्याय, स्टडी अब्रॉड बद्दल असणारे भ्रामक समजुती, foreign university check points, MBBS अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक अर्हता, डॉक्युमेंट्सची आवश्यकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतात आणि परदेशात MBBS course करता लागणारा खर्च म्हणजेच MBBS अभ्यासक्रमाची आर्थिक बाजू. मुख्य विषयाला हात घालण्याआधी आपण युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट या संस्थेविषयी थोडक्यात. युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट ही संस्था, याचं मुख्यालय नागपूरमध्ये आहे. या व्यतिरिक्त पूर्ण विदर्भात म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या पूर्ण जिल्ह्यांमध्ये कंपनीचे ब्रांचेस आहेत. या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रात सोलापूर, लातूर, बदलापूर, नाशिक आणि औरंगाबाद इथे सुद्धा ब्रांच ऑफिसेस आहेत. ही आमची टीम आहे. यामध्ये managing director CEO Sohrab, CEO Rukmini Thakur, CFO BDM मी विशाल देशमुख आणि या व्यतिरिक्त 7 लोकांचा आमचा स्टाफ आहे जो नेहमी विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये अग्रेसर असतो. USAC ला मागच्या काही वर्षांपासून सलग बेस्ट स्टडी अब्रॉड कन्सल्टंटचा अवॉर्ड मिळतोय. आता बघूया MBBS seats मधली भारताची काय स्थिती आहे. भारतामध्ये एकूण 235 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि 307 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. एकंदरीत 542 MBBS colleges भारतामध्ये आहेत. पैकी 41,410 सीट्स या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तर 41,765 सीट्स या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आहेत. एकूण सीट्सची संख्या 83,175 आहे. आता या 83,175 सीट्समध्ये जर विद्यार्थ्यांची संख्या बघितली तर एका अंदाजाप्रमाणे 2021 मध्ये 18 लाख विद्यार्थी नीट परीक्षा देण्याचा एक अंदाज आहे आणि या 18 लाख विद्यार्थ्यांपैकी जवळपास 9 लाख विद्यार्थी ही परीक्षा क्वालिफाय करतील. एका बाजूला 83,175 सीट्स आणि दुसऱ्या बाजूला 9 लाख विद्यार्थी, अर्थात सगळ्याच विद्यार्थ्यांना भारतामध्ये ऍडमिशन मिळणं अशक्य आहे. त्यातल्या त्यात या 83,175 सीट्समध्ये रिझर्वेशन्स आहेत. फॉर एक्झाम्पल GEWS आणि जनरली इकॉनॉमिकली विकर सेक्शन याकरता 10% सीट्स, शेड्यूल कास्टसाठी 15%, शेड्यूल ट्राईबसाठी 7.5%, OBC साठी 27% आणि जनरल कॅटेगरीसाठी शिल्लक राहतात फक्त 40.5% सीट्स. तर हा सगळं ब्रेकअप पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट्स मिळवणे फार डिफिकल्ट आहे, फार कठीण आहे आणि त्यामुळेच नीटचे जे कट ऑफ मार्क्स आहेत गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये 2020 मध्ये हे 560 पेक्षाही जास्त होते. 2019 पासनं नीट क्वालिफाय करणं हे अत्यंत आवश्यक झालेलं आहे जर तुम्हाला MBBS करायचं असेल तर. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर नीट पास व्हायला तुम्हाला 147 मार्क घेणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही OBC, SC, ST कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 720 पैकी 113 मार्क्स घेणं आवश्यक आहे, तर तुम्ही नीटची परीक्षा क्वालिफाय करू शकता. आता नीट पास झाल्यानंतरही जर तुम्हाला इंडियामध्ये ऍडमिशन मिळाली नाही, कारण इंडियामध्ये फक्त 83,000 सीट्स आहेत, वेअर ॲज नीट ॲस्पिरंट जे आहे ते 9 लाखाच्या वरती आहे, तर मग पुढे काय? तुमच्याकडे 3 पर्याय असतात. एक तर नीट एक्झाम परत रिपीट करणे आणि जास्तीत जास्त कटऑफच्या जवळपास मार्क घेणे, किंवा MBBS करायचं स्वप्न सोडून देणे आणि दुसरे जे तत्सम अभ्यासक्रम आहेत वैद्यकीय ते करणे, किंवा दुसरी एखादी फील्ड नेमणे, फॉर एक्झाम्पल इंजिनिअरिंग, किंवा याहीपेक्षा चांगला पर्याय म्हणजे स्टडी अब्रॉड. जर तुम्हाला भारतामध्ये MBBS admission private किंवा गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मिळत नसेल आणि प्रायव्हेटची फीस जर तुम्हाला अफोर्डेबल नसेल तर तुम्ही फॉरेनमध्ये MBBS करू शकता आणि तेही अत्यंत कमी खर्चामध्ये. स्टडी अब्रॉडबद्दल विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये अनेक चुकीच्या समजुती आहेत. उदाहरणार्थ, स्टडी अब्रॉड ही फार एक्सपेन्सिव्ह अफेअर आहे, पण ही अत्यंत चुकीची समजूत आहे. भारतामध्ये MBBS करण्यापेक्षा विदेशामध्ये MBBS करणं हे जास्त स्वस्त आहे. बऱ्याचशा कंट्रीजमध्ये भारतातील प्रायव्हेट कॉलेजपेक्षा कमी फीज आकारली जाते. Just one big party holiday. इकडे कुणी गांभीर्याने अभ्यास करत नाही असा एक चुकीचा समज असतो, पण बरेच विद्यार्थी अब्रॉडमध्ये जाऊन MBBS complete करून इंडियामध्ये आणि इतर कंट्रीजमध्ये सक्सेसफुली प्रॅक्टिस करतात. Making friends is difficult. दरवर्षी भारतामधनं 50,000 ते 1 लाख विद्यार्थी MBBS करता अब्रॉडला जातात वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये. त्यामुळे तिकडे जाऊन मित्र बनवणं हे अवघड आहे, ही एक चुकीची समजूत आहे. Studying abroad is dangerous, specially for girls. मुलींच्या सुरक्षेकरता फॉरेनमध्ये बरेचसे अरेंजमेंट केलेले असतात. कॉलेजमध्ये, हॉस्टेल्समध्ये कॅमेरे लागलेले असतात, सिक्युरिटी असते. लेडीज स्टुडंटला काही प्रॉब्लेम होईल हा अत्यंत चुकीचा समज आहे. तर तिकडे तिथली लोकल भाषा येणं तुम्हाला आवश्यक नाही आहे. इथल्या युनिव्हर्सिटी जे आहे त्या इंग्लिश माध्यमातूनच शिकवतात. हा, लोकल पेशंटला संपर्क करताना तिथली लोकल भाषा येणं आवश्यक असतं, ते तुमच्या अभ्यासक्रमामध्ये शिकवल्या जातं. त्याच्यामुळे हाही समज जो आहे हा अत्यंत चुकीचा समज. आता जर तुम्ही ठरवलं की तुम्हाला अब्रॉडमध्ये स्टडी करायला जायचं आहे तर एखाद्या युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी बघायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी सिलेक्ट करताय ती युनिव्हर्सिटी किंवा college national medical council commission अर्थात NMC च्या लिस्टमध्ये समाविष्ट आहे किंवा नाही हे तपासून बघणे. अलीकडेच NMC ने आपल्या वेबसाईटवरून रिकग्नाइज कॉलेजची लिस्ट जी आहे ते काढलेली आहे आणि एक नवीन नियमानुसार विद्यार्थी आता कुठल्याही कॉलेज किंवा युनिव्हर्सिटीमधून अब्रॉडमध्ये MBBS complete करू शकतात. तरी पण आम्हाला असं वाटतंय की NMC ने सजेस्ट केल्या होत्या यापूर्वी त्याच कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी तुम्ही सिलेक्ट कराव्या. जर तुमच्याकडे ती लिस्ट नसेल तर ती लिस्ट आमच्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट्सच्या कुठल्याही ऑफिसला या संदर्भात कॉल करू शकता. या व्यतिरिक्त रेकग्निशन विथ WHO, तुम्ही जी युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज सिलेक्ट करताय ते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन द्वारा रेकग्नाइज असणं आवश्यक आहे. युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज हे HRD ministry, government of India सोबत अफिलिएटेड असायला हवी आणि तुम्ही सिलेक्ट केलेल्या युनिव्हर्सिटी किंवा कॉलेजचं जे स्टडीज मीडियम आहे ते इंग्लिश असायला पाहिजे. हे चार महत्वाचे क्रायटेरिया जर तुम्ही सिलेक्ट केलेली युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज फुलफिल करीत असेल तर तुम्ही ते कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी फायनलाइज करू शकता. आता बघूया eligibility criteria for medical study. जर तुम्हाला एमबीबीएस अब्रॉड करायचं असेल तर तुमच्याकडे काय काय शैक्षणिक अर्हता असाव्यास पाहिजे. 12वीमध्ये कमीत कमी 50% गुण फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषय मिळून तुम्हाला असलेले पाहिजे जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल म्हणजेच OBC, SC, ST किंवा NTA category असाल तर तुम्हाला 12वीमध्ये 40% गुण PCB मध्ये घेणं आवश्यक आहे. तुमचं वय जे आहे ते 17 वर्ष मिनिमम पाहिजे आहे आणि नीट क्वालिफाय करणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे चारही क्रायटेरिया जर तुम्ही फुलफिल करीत असाल तर स्टडी एमबीबीएस अब्रॉड करता जाता येईल. एमबीबीएस करायला तुम्हाला कुठल्या डॉक्युमेंट्सची गरज पडते? 10वीची मार्कशीट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट आणि board certificate, passport size colour photographs, processing fees आणि valid caste certificate. Costing for MBBS course. भारतामध्ये किंवा विदेशामध्ये एमबीबीएस करायला किती खर्च येतो? भारतामध्ये एमबीबीएस करायला दरवर्षी 10 ते 20 लाख रुपये एवढी फीस पे करणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त 70 ते 80 लाख रुपये डोनेशन जर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतले असेल तर तिकडे द्यावं लागेल आणि असा तुमचा टोटल एमबीबीएसचा खर्च 80 लाख ते 1 कोटीपर्यंत येतो. या उलट तुम्ही जर अब्रॉडमध्ये एमबीबीएस केलं तर तुमची दरवर्षीची फीज ही 3 लाख ते 5 लाख रुपयेपर्यंत असते. डोनेशन देण्याची गरज नसते, शिवाय रॅगिंगचा प्रॉब्लेम नाही आहे आणि तुमचं जर टोटल एमबीबीएस आहे ते 12 लाख ते 35 लाख रुपयात पूर्ण कोर्स तुमचा कंप्लीट होतो. तर इकडे आपल्याला क्लिअर दिसतंय की भारतामध्ये एमबीबीएस करणं हे जास्त खर्चाचं आहे, या उलट अब्रॉडमध्ये स्टडी करणं हे आर्थिकदृष्ट्या कमी ताण देणारं आहे. MBBS course duration. भारतामध्ये एमबीबीएसचा कोर्स हा 4.5 वर्षाचं शैक्षणिक वर्ष आणि 1 वर्ष इंटर्नशिप असा टोटल 5.5 वर्षांचा कोर्स आहे. अब्रॉडमध्ये 5 वर्ष एज्युकेशन म्हणजे शिक्षण आणि 1 वर्ष इंटर्नशिप आणि काही काही कॉलेजमध्ये एज्युकेशन हे 5.5 वर्षांपर्यंत सुरू राहतं, तर टोटल कोर्स ड्युरेशन हे 5 ते 6 वर्ष आहे. तर भारतामध्ये आणि अब्रॉडमध्ये कोर्स ड्युरेशनमध्ये फार जास्त फरक नाही आहे. शिवाय नेक्स्टची जी एक्झाम आहे ती तुम्ही एमबीबीएस भारतातून केलं काय किंवा विदेशातून केलं काय, ही नेक्स्ट एक्झाम दोन्ही विद्यार्थ्यांना देणं कंपल्सरी आहे. दरवर्षी जून आणि डिसेंबर महिन्यामध्ये ही परीक्षा घेण्यात येते. 300 मार्कांचा MCQ type questions असतात. 150 मार्क्स मिळवणं आवश्यक आहे ही परीक्षा पास करायला आणि यामध्ये या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. दरवर्षी अब्रॉडवरून एमबीबीएस करणारे विद्यार्थी 35 ते 40% स्टुडंट्स नेक्स्टची एक्झाम फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्लिअर करतात. युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट तुम्हाला Russia, Philippines, Kyrgyz, Kazakhstan, Ukraine, Belarus, Georgia, Moldova, China, Bangladesh, Tajikistan, Egypt, Armenia, Uzbekistan आणि पोलंड या देशांमध्ये कुठेही तुम्हाला एमबीबीएस करायचं असेल तर पूर्णपणे मार्गदर्शन करतात. याशिवाय university search and selection, hostel accommodation, loan assistance, air ticket, passport, free counselling, visa, foreign currency, MBBS abroad संबंधीच्या या सर्व सेवा तुम्हाला एकाच छताखाली या ऑफिसमध्ये, या संस्थेमध्ये मिळतात.
यामध्ये तुम्ही एकदा आमच्या ऑफिसला जर व्हिजिट केलं तर तुम्हाला दुसऱ्या कुठेही कुठल्याही ऑफिसला जायची किंवा कुठल्याही एजन्सीला कॉन्टॅक्ट करायची गरज पडत नाही. युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट ही संस्था दरवर्षी विविध कार्यक्रम विद्यार्थ्यांना आणि पालकांना स्टडी अब्रॉडबद्दल अवेअरनेस पसरवण्यासाठी घेत असते. For example, World Education Fair नागपूरमध्ये आयोजित करण्यात आली होती. या व्यतिरिक्त विविध शहरामध्ये स्टडी अब्रॉड या विषयावर सेमिनार घेण्यात येतात. नीट सेंटरच्या बाहेरही पालकांना याबद्दल मार्गदर्शन देण्यात येतं. शिवाय दरवर्षी प्री डिपार्चर सेशन घेण्यात येतं. प्री डिपार्चर सेशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी एमबीबीएस अब्रॉड करता ऍडमिशन घेतलेली आहे त्यांना foreign travel, visa, foreign currency, अब्रॉडमध्ये राहत असताना त्यांना काय काय फॉर्मॅलिटीज कंप्लीट करावं लागतात याविषयीचा एक पूर्ण माहिती देण्यात येते. याशिवाय या सेशनमध्ये जे विद्यार्थी ऑलरेडी अब्रॉडमध्ये एमबीबीएस करतायत त्यांच्या पालकांशी विद्यार्थ्यांचा संवाद घालून देण्यात येतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या मनामध्ये जे अब्रॉडबद्दल जी भीती असते किंवा जे भ्रम असतात ते दूर व्हायला मदत होत आहे. USAC आधी सांगितल्याप्रमाणे विविध सर्व्हिसेस विद्यार्थ्यांना देते. विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन पासून एअरपोर्ट डिपार्चर पर्यंत USACचा स्टाफ विद्यार्थ्यांच्या सोबत असतो. USACच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये टायअप्स आहेत. For example, Wenzhou Medical University China, Kazan State Medical University Russia, Ama School of Medicine Philippines अशा विविध कॉलेजेसमध्ये टायअप आहेत. एक महत्त्वाचा प्रश्न जो बऱ्याच पालकांना भेडसावतो तो म्हणजे गर्ल्स सेफ्टी. तर गर्ल्सच्या सेफ्टीसाठी बोलायचं झालं तर फॉरेनमध्ये गर्ल्ससाठी वेगळे हॉस्टेल्स असतात आणि त्या हॉस्टेलमध्ये सिक्युरिटीची पूर्ण व्यवस्था केलेली असते. शिवाय कॉलेजचा जो कॅम्पस आहे तो विद्यार्थिनींकरता एकदम सुरक्षित असतो. इव्हन क्लासरूमची साईज सुद्धा छोटी असते, म्हणजे एका क्लासरूममध्ये 30 पेक्षा जास्त विद्यार्थी नसतात, जेणेकरून प्रोफेसर किंवा त्यांचे लेक्चर्स त्यांच्यावर पर्सनली लक्ष देऊ शकतील. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जेवणाचा प्रश्न. तुम्हाला जर तिकडचं जेवण मेसमधलं नाही आवडलं तर तुम्ही स्वतः स्वतःचं जेवण तयार करू शकता. तिकडे प्रत्येक हॉस्टेलमध्ये अशी कॉमन किचनची फॅसिलिटी असते जिकडे तुम्ही जेवण तयार करून स्वतःचं फूड घेऊ शकता. शिवाय सिक्युरिटीचं बोलायचं झाल्यास तर प्रत्येक हॉस्टेलमध्ये कॅमेरेज लागलेले असतात आणि अटेंडन्स सिस्टम असते जी स्मार्ट कार्डने ऑपरेट होते. आणि USAC विद्यार्थ्यांना तेच कॉलेजेस आणि त्याच युनिव्हर्सिटी रिकमेंड करतात ज्या युनिव्हर्सिटीज आणि कॉलेज त्यांनी पर्सनली व्हिजिट केलेले आहेत आणि तिथला सगळं अभ्यासक्रम आणि बाकी इन्फ्रास्ट्रक्चर हे जर चांगल्या स्थितीत असेल तरच आपण विद्यार्थ्यांना ते कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी रेकमेंड करतो. USACचे डायरेक्टर आणि CEO personally विविध कॉलेजना आणि कॅम्पसला व्हिजिट करतात आणि त्यानंतरच ते कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी विद्यार्थ्यांना रिकमेंड केलं जातं. या विषयावर तुमच्या आणखी काही क्वेरीज असतील तर तुम्ही युनायटेड स्टडीज अब्रॉड कन्सल्टंट या संस्थेशी कॉन्टॅक्ट करू शकता. आमचे फोन नंबर खाली स्क्रीनवर दिल्याप्रमाणे आहेत, ते तुम्ही नोट डाऊन करा.